सर्वसामान्य जनतेचा आवाज तळमळीने मांडणारे लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री राजू हिप्परगी, माननीय चेअरमन, सिंदूर सर्व सेवा सोसायटी सिंदूर व माननीय ग्रामपंचायत सदस्य सिंदूर तथा कट्टर भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता श्री राजू हिप्परगी मित्रपरिवार, सिंदूर, तालुका जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. कोणत्याही अपप्रवृत्तीला संस्था पाठीशी घालणार नाही. डॉक्टर कैलास सनमडीकर, सचिव, सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ, जत. नुकत्याच घडलेल्या संस्था संचलित सनमडी आश्रम शाळेत जो काही निंदनीय प्रकार घडला त्याचा सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर यांनी कणखरपणे निषेध करत संबंधित मुख्याध्यापकाला संस्थेकडून तात्काळ निल- निलंबित करण्याचे आदेश संस्थेचे सचिव श्री सनमडीकर यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिले. तसेच याकामी पोलीस प्रशासन व संबंधित विभागाला संस्थेकडून पूर्ण सहकार्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना त्यांनी संस्थेविषयीचा खुलासा त्यांच्याच मुखातून ऐकूयात.
नमस्कार, मी डॉक्टर कैलास उमाजी सनमडीकर, सचिव, सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ. काल संध्याकाळपासून विविध प्रसार माध्यमातून, सोशल मीडियातून संस्था संचलित सनमडी आश्रमशाळेच्या बाबतीत उलटसुलट काही बातम्या आमच्या कानावर आल्या आणि त्याची सत्यता पडताळण्यासाठी आज आम्ही सकाळी दिवसभर शाखेमध्ये होतो आणि विविध शासकीय डिपार्टमेंटचे पोलीस प्रशासन असू द्यात, तहसीलदार असू द्यात, त्यानंतर उमदी पोलीस स्टेशनचे अधिकारी असू द्यात, त्यांनी विविध अधिकाऱ्यांनी भेट्या दिल्या आणि या संबंधीमध्ये आज दिवसभर या सर्वांनी इथे तेथील कार्यरत असणाऱ्या स्टाफचे वगैरे जबाब घेतलेले आहेत. आम्ही स्वतः त्या ठिकाणी प्रेझेंट होतो आणि अशा स्वरूपाचे ज्या काही घटना घडल्या असतील तर ते अतिशय निंदनीय आहेत आणि संस्था स्तरावरून आम्ही तातडीनं संबंधित मुख्याध्यापकाला निलंबित केलेलं आहे आणि त्याचे जे काही रिपोर्ट्स आहेत ते संबंधित सांगली ऑफिसला आम्ही पाठवलेले आहेत आणि आमच्या संस्था स्तरावरून जे कार्य अपेक्षित होतं ते तातडीनं आपण केलेलं आहे आणि आम्ही स्वतः या गोष्टीची तीव्र निषेध करतोय आणि अशा स्वरूपाच्या गोष्टीला कुठल्याही तो मुख्याध्यापक किंवा इतर कुणीही जबाबदार असेल तर कधीही अशा गोष्टींना आमच्याकडून पाठीशी घातलं जाणार नाही आहे. आणि एक उदात्त हेतूनं कालकथित श्री उमाजीराव सनमडीकर यांनी जत तालुक्यातील बहुजन समाजातील मुलं शिक्षण घ्यावीत या उद्देशाने ही संस्था चालू केली होती आणि त्यांच्या विचारसरणीवरती आम्ही ही संस्था चालवतो आहे आणि त्यामुळे निश्चितच आम्ही कोणत्याही अपप्रवृत्तीला पाठीशी घालणार नाही. कायद्याला संपूर्णतः आजच्या प्रशासनाला, पोलीस प्रशासन असेल, समाज कल्याण प्रशासन असेल, ह्या सगळ्यांना आम्ही व्यवस्थितरित्या सहकार्य करणार आहोत, आवश्यक माहिती पुरवणार आहोत आणि जो जो दोषी यात आढळेल त्याच्यावरती कडक कारवाई करावी अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करत आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.